शरद पवार प्रस्थापितांच्या विरोधात राजकारण कसं खेळतात याचा पॅटर्न म्हणजे प्रस्थापितांच्या विरोधात नवीन चेहऱ्यांना संधी देणं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी हा अनुभव महाराष्ट्राच्या जनतेनं घेतलाय. आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा शरद पवार हाच पॅटर्न फॉलो करणार असल्याचं म्हटलं जातंय. शरद पवार या दृष्टीनं तयारीही करत असल्याच्या चर्चा होत आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवारांनी घडवलेले प्रमुख नेतेच अजित पवारांसोबत निघून गेले. यामुळे लोकसभा निवडणुकीत शरद पवारांचं काय होणार हा प्रश्न विचारला जात होता. पण शरद पवारांनी बजरंग सोनवणे, भास्कर भगरे, निलेश लंके यांच्यासारख्या नवीन आणि सामान्य चेहऱ्यांना संधी देऊन लोकसभेचं मैदान मारलं. विधानसभेसाठी सुद्धा शरद पवार हीच रणनीती वापरू शकतात. याच रणनीतीचा एक भाग म्हणून थोरल्या पवारांनी आतापर्यंत विधानसभेसाठी पाच उमेदवार ठरवल्याचं देखील बोललं जातंय. हे पाच उमेदवार कोण आहेत? या पाच उमेदवारांसाठी शरद पवारांनी कशी रणनीती आखली आहे पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. शरद पवार विधानसभेला उतरवू शकतात असे पहिले उमेदवार आहेत उत्तम जानकर. लोकसभा निवडणुकीच्या मध्यात माळशिरसच्या उत्तम जानकरांनी भाजपची साथ सोडून शरद पवार गटाची तुतारी हातात घेतली. उत्तम जानकर भाजपकडून सोलापूर लोकसभा लढण्यासाठी इच्छुक होते, पण माळशिरसचे आमदार राम सातपुतेंना सोलापूरची उमेदवारी दिल्यामुळं जानकरांनी भाजपची साथ सोडल्याचं बोललं जातं. जानकरांनी तुतारी हातात घेण्याआधीच म्हणजे मोहिते पाटलांचा शरद पवार गटात जेव्हा प्रवेश झाला तेव्हा शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उत्तम जानकरांची माळशिरससाठी उमेदवारी जाहीर केली होती. जानकर हे धनगर समाजातून येतात आणि माळशिरसमध्ये या समाजाची मोठ्या प्रमाणात ताकद असल्याचं सांगितलं जातं. या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभेतून शरद पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून आणण्यात जानकरांचा मोठा वाटा असल्याचं म्हटलं जातं. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक जानकरांनी घड्याळ चिन्हावर लढवली होती, पण त्यांचा राम सातपुते यांच्याकडून अडीच हजार मतांनी पराभव झाला होता. यावेळी मोहिते पाटील घराणं प्लस जानकरांची ताकद यामुळं जानकरांचं पारडं माळशिरसमध्ये जड असल्याचं बोललं जातंय. शरद पवार विधानसभेला उतरवू शकतात असे दुसरे उमेदवार आहेत rohit patil. rohit patil हे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांचे चिरंजीव आहेत आणि ते तासगाव विधानसभेतून आमदारकी लढवू शकतात अशा चर्चा आहेत. rohit patil यांच्या आई सुमन पाटील या सध्या तासगावच्या आमदार आहेत. तासगाव विधानसभेत आर आर पाटलांचा राजकीय वारसा म्हणून रोहित पाटलांकडे पाहिलं जातं आणि यावर्षी वयाची पंचवीस वर्ष पूर्ण केल्यामुळं ते विधानसभा लढण्यासही पात्र झालेत. काही दिवसांपूर्वी कवठे महांकाळ इथे झालेल्या सभेत शरद पवारांनी सुमन पाटील यांच्यानंतर आता रोहित पाटलांच्या पाठीशी उभे राहा, येणाऱ्या काळात तुम्ही रोहितला ताकद द्या, आम्ही सगळे प्रश्न सोडवू असं विधान केलं होतं. थोरल्या पवारांनी केलेल्या या विधानातून त्यांनी रोहित पाटलांची अप्रत्यक्षपणे तासगाव विधानसभेतून उमेदवारी जाहीर केल्याचं बोललं जातंय.
थोरल्या पवारांनी रोहित पाटलांची अप्रत्यक्षपणे उमेदवारी जाहीर केली असली तरी त्यांच्यापुढं संजय काका पाटील गटाचं मोठं आव्हान असणार आहे. शरद पवार विधानसभेला उतरवू शकतात असे तिसरे उमेदवार म्हणजे नारायण पाटील. करमाळा विधानसभेचे माजी आमदार असणाऱ्या नारायण पाटलांनी लोकसभेच्या वेळी शरद पवार गटात प्रवेश केला होता. मागील विधानसभा निवडणूक नारायण पाटलांनी अपक्ष म्हणून लढवली होती. या निवडणुकीत चार हजार पाचशे चौऱ्याण्णव मतांनी संजय मामा शिंदेकडून त्यांचा पराभव झाला होता. अठरा जुलै रोजी सोलापूरमध्ये शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी इच्छुक उमेदवारांची मतं जाणून घेतली. या बैठकीत जयंत पाटलांनी करमाळ्यातून माजी आमदार नारायण पाटलांना आपल्याला निवडून आणायचे, त्यामुळे त्यांच्या विजयासाठी कामाला लागा असा आदेश दिल्याचं सांगितलं जातं. जयंत पाटलांच्या या आदेशामुळे नारायण पाटलांच्या करमाळा विधानसभेतून निवडणूक लढण्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीत करमाळा विधानसभेतून शरद पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटलांना एक्केचाळीस हजार पाचशे अकरा मतांचं लीड मिळालंय. यात नारायण पाटील गटाचा मोठा वाटा असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळेच त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केल्याच्या चर्चा आहेत. करमाळा विधानसभेतून शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष संतोष वारे हे सुद्धा इच्छुक होते, पण जयंत पाटलांनी नारायण पाटलांना निवडणूक लढवण्याचे आदेश दिलेत. आता नारायण पाटील यांच्यापुढे आव्हान असेल ते अजित पवार गटाचे आमदार संजय मामा शिंदेंचं. नारायण पाटील हे धनगर समाजाचे नेते आहेत. याशिवाय ते मोहिते पाटील घराण्याचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यामुळे नारायण पाटील अजित पवार गटाच्या संजय मामा शिंदेंना आगामी विधानसभेत कडवं आव्हान देतील असं बोललं जातं. शरद पवार विधानसभेला उतरवू शकतात असे चौथे उमेदवार आहेत अमित भांगरे. अमित भांगरे हे अहमदनगर जिल्ह्याचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत. एकोणीस जुलैला अकोले विधानसभा मतदारसंघात झालेल्या शेतकरी मेळाव्यात शरद पवारांनी अमित भांगरेंना बळ देण्याची घोषणा करून त्यांची अप्रत्यक्षपणे उमेदवारी जाहीर केल्याचं बोललं जातंय. शरद पवार अकोलेत शेतकरी मेळाव्यात आणि अशोक भांगरेंच्या जयंतीनिमित्त बोलत असताना अमित भांगरे त्यांच्या शेजारी उभे होते. अमित भांगरेंचे वडील अशोक भांगरे हे शरद पवारांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जायचे. दोन हजार तेवीस मध्ये त्यांचं अकाली निधन झालं. अशोक भांगरेंच्या नंतर त्यांचा राजकीय वारसा अमित भांगरेंकडे गेला. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अकोलेचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे अजित पवार गटात गेले होते. यावेळी भांगरे कुटुंब शरद पवार गटातच राहिलं. शरद पवार गटात राहून आणि कुठलाही राजकीय अनुभव नसताना अमित भांगरेंनी सरकारविरोधात आणि लहामटे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं बोललं जातं. अकोलेच्या आपल्या सभेत सुद्धा पवारांनी किरण लहामटे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. पाच वर्षांपूर्वी एका डॉक्टरला मी संधी दिली, मला वाटलं साधा माणूस आहे, शब्दाला किंमत देईल. त्यांनीही म्हटलं की काही झालं तरी पवार साहेबांना सोडणार नाही, पण मुंबईत गेल्यानंतर हा भलतीकडेच जाऊन बसला.
कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला विधानसभेत खाली बसवायची वेळ आली आहे, असं शरद पवार लहामटे यांच्या विरोधात बोलले होते. सुरुवातीला शरद पवार अकोले विधानसभेतून डॉक्टर किरण लहामटे यांच्या विरोधात पिचड घराण्यातील कोणाला तरी उभं करतील असं बोललं गेलं. पण वैभव पिचडांनी आपण भाजपमध्येच रमल्याचं स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळं शरद पवारांनी अमित भांगरेंसारख्या तरुण चेहऱ्याला अकोले विधानसभेतून प्रोजेक्ट केल्याचं बोललं जातं. पण आगामी विधानसभेत अमित भांगरे यांच्या पुढं डॉक्टर किरण लहामटे आणि पिचड गटाचं आव्हान असणार आहे. हे आव्हान ते कसं पार करणार याच्यावर अमित भांगरेंची आमदारकी ठरेल असं बोललं जातं. शरद पवार विधानसभेला उतरवू शकतात असे पाचवे आणि शेवटचे उमेदवार म्हणजे युगेंद्र पवार. बारामती विधानसभेत अजित पवारांविरोधात युगेंद्र पवार निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जातंय. लोकसभा निवडणुकीपासूनच युगेंद्र पवार बारामती विधानसभेची तयारी करत असल्याचं म्हटलं जातं. लोकसभा निवडणुकीत युगेंद्र पवारांनी सुप्रिया सुळेंसाठी केलेला आक्रमक प्रचार पाहता त्यांना बारामती विधानसभेची शरद पवारांकडून उमेदवारी मिळू शकते अशा चर्चा आहेत. बारामती विधानसभेतून रोहित पवारांच्या लढतीच्या सुद्धा चर्चा झाल्या. शेवटी शरद पवार काय निर्णय घेतील यावर बारामतीचं गणित अवलंबून असणार आहे. पण उमेदवारांचा वरील पॅटर्न लक्षात घेता शरद पवार नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देतात असं स्पष्ट होतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शरद पवार आगामी विधानसभेसाठी कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी देतील याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.